नमस्कार सर्वांना, मी तेजस्विनी बनसोडे. माझ्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बरं, कसे सर्वजण? मस्त मजेत असणारच आणि मस्त मजेतच असावं. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग काढलेला आहे. तर सर्वजण कमेंट करून सांगा ब्लॉग कसा झाला आहे. म्हणजे अजून व्हायचं आहे पण सांगा. तर आम्ही आमच्या घराच्या शेजारी थोडीशी उकंड्याच्या शेजारी थोडा वाफा होता बारकासा, मग त्यात आम्ही कोथिंबीर, धनं, पालक लावले. थोडंसं उगं असंच सहज आवडतं म्हणून केले. तर तुम्हाला सर्वांना दाखवती, चला बघूया. हो का, वांगीसुद्धा आहे बघा, भेंडीसुद्धा लावली बघा इथं. बघा ही लसूण आहे का, बघा ही कोथिंबीर आहे, ही पालक आहे, मिरचीचं रोप आहे इथं, वांगे लावले ते आहे का ही हे. परत बघा ही कोथिंबीर किती भारी आले बघा, तुम्ही बघू शकता, मस्त आले ना. बघा ही कोथिंबीर आहे. आणि याच म्हणजे आम्ही बघा एवढंसंच केलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. बघा हो का, हो का, बघा ह्यात लसूण लावलं आहे. लसूण दिसतो का? दिसतच असेल. हा ही लसूण आहे बघा, ही असं लसूण आहे बघा, ही लसूण, बघा ही लसूण आहे इथं. आणि बघा ही मेथी, मेथी आहे का, बघितली का मेथी? मस्त आली आहे ना, खूप भारी आली आहे मेथी आहे का इथं. आणि बघा इथं एका कडेला पालक, पालक बघा ह्याच्यात पण लसूण कसा आलाय, मस्त आलाय ना. उगा एवढा छोटंसं मस्त असं व्हिडिओ म्हणलं, छोटासाच ब्लॉग बनवा. बघू शकता तुम्ही. माझा हा पहिले ब्लॉग आहेत पण बऱ्याच दिवसांना हा ब्लॉग काढला, खूप दिवस झाले ब्लॉग काढला नव्हता, म्हणून आज काढावं. तर कसं आहे आमचं छोटीशी शेती, छोटंसं, ह्याच्यातच खूप आनंद भेटतो, बघू शकता तुम्ही. तर कसं आहे बघा. मग मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? मस्त आहे ना आमची शेती बारकीशी छोटीशी? तर कमेंट करून सांगा सर्वांनी कसा आहे आमची शेती छोटीशी. कोथिंबीर, धन मस्त सगळं लावलेलं आहे. सगळं म्हणलं तर पालक, कोथिंबीर, मेथी, लसूण, वांग्याची रोपं आहेत, मिरचीची 2-3 रोपं आहेत. तर तेवढंच तेवढंच होतं आहे ना भरपूर छान. मग मला सांगा व्हिडिओ कसा वाटला सर्वांना, कमेंट करून सांगा. आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा. आमच्यासारख्या गरिबाला तुम्ही सपोर्ट करा. आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले त्यांना धन्यवाद, आणि ज्यांनी करणार त्यांना मनापासून धन्यवाद. बाय, धन्यवाद.